नमस्कार मित्रांनो, आपली माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक 28 जुलै 2023 रोजी आपल्या राज्यामध्ये इतर मागास वर्गातील लाभार्थ्यासाठी मोदी आवास योजना घरकुल योजना सुरू करण्यात आली होती. या GR नुसार मित्रांनो, जे काही इतर मागास प्रवर्गातील लाभार्थी आहेत अशाच लाभार्थ्यांना लाभ घेता येत होता. दिनांक 26 सप्टेंबर 2008 रोजीचा सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग यांचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये जे काही इतर मागासवर्गीय आहेत त्यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या यादीनुसार मित्रांनो, मोदी आवास योजनेचा लाभ या यादीतील लाभार्थ्यांना मिळत होता. परंतु आज एक महाराष्ट्र शासनाने एक नवीन शासन निर्णय काढलेला आहे. या शासन निर्णयानुसार जे काही विमुक्त जाती किंवा भटक्या जमाती असतील अशा लाभार्थ्यांना सुद्धा आता मोदी आवास योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अधिक याविषयी काय माहिती आहे ते आपण आता व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मित्रांनो बघा, दिनांक 30 जानेवारी 2024चा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाअंतर्गत मोदी आवास घरकुल योजनेत विमुक्त जाती व भटक्या जमाती या प्रवर्गाचा समावेश करणे बाबत हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले बघा. विविध स्तरावर मोदी आवास घरकुल योजनेमध्ये विमुक्त जाती व भटक्या जमाती या प्रवर्गाचा समावेश करण्याची विनंती करण्यात येत होती. त्या अनुषंगाने सदर प्रवर्गातील पात्र कुटुंबाचा समावेश मोदी आवास घरकुल योजनेमध्ये करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अंतर्गत शासन निर्णय काय घेण्यात आला पहा. राज्यामध्ये ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गासोबतच विमुक्त जाती व भटक्या जमाती या प्रवर्गातील पात्र लाभार्थ्याचा समावेश मोदी आवास घरकुल योजनेमध्ये करण्यास शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, हे जे काही आवास योजना आहे, ही आवास योजनेसाठी ज्या काही अटी व शर्ती लागू आहेत त्या त्याच राहतील. त्यानंतरची अट पहा. सदर योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या विमुक्त जाती व भटक्या जमातील प्रवर्गातील लाभार्थ्यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा अशी महत्त्वाची अट या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. बाकीच्या जे काही अटी व शर्ती आहेत त्या दिनांक 28 जुलै 2023च्या शासन निर्णयाप्रमाणेच राहतील. मित्रांनो, या विमुक्त जाती व भटक्या जमाती अंतर्गत जे काही जातींचा समावेश आहे ते या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेला आहे. हा या तिन्ही शासन निर्णयाची जी काही लिंक आहे ती लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ, त्यावरून या शासन निर्णय तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, मोदी आवास घरकुल योजनेविषयी महत्त्वाचा हा शासन निर्णय होता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला खालील कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करून नक्की कळवा. तसेच आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करता अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र.